हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक वेगळं असं ड्रिंक बघणार आहोत. छान असं बनवायचं आहे, एकदम क्रीमी क्रीमी असं हे coconut shake असते आणि एवढं छान हे समरमध्ये नक्की प्या. समरमध्ये काही कधीही तुम्ही हे पिऊ शकता, खूप छान लागते हे. तर उपवासामध्ये वगैरे पण हे खूप सुंदर लागते. तर हे आपण कोकोनट ड्रिंक बनवण्यासाठी ते शहाळं, नारळ आणि सब्जा आणि कंडेन्स मिल्क एवढ्या वस्तूंचा वापर केला आहे. तुम्हाला ह्याच्यात हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात रूह अफजा वगैरे पण टाकू शकता आणि थोडीशी वेगळी चव तुम्हाला मिळेल. तर इथे आपण एक शहाळ घेतला आहे. शहाळ खूप मोठ्या आकाराचा आहे. एक नारळ घेतलेला आहे आणि थोडासा सब्जा घेतला आहे. तर हा नारळ आपण आता फोडून घेणार आहोत. सब्जा आता पाण्यात भिजवून घ्यायचा आहे. एक चमचाच सब्जा घेतलेला आहे मी. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून ह्याला 5 मिनिट लागतात फक्त सब्जाला फुलायला. आणि हा सब्जा म्हणजे तुम्हाला सांगते की शरीरातली जी उष्णता आहे ती काढून टाकण्याचं काम हे सब्जा करतो. तुम्हाला कधी जर गरमी वगैरे अशी झाली तर नक्की सब्जा वापरा. तर इथे आता आपण नारळ एक फोडून घेतलेला आहे, हे बघा, त्याचं पाणी काढून घेतलं आहे आणि त्याच्या कवड काढून घेतली आहे. तर मी अर्ध्याच नारळाचं करणार आहे. तर अर्धा जो आपले कवड आहे ना त्याचा आपण किस करून घेतला आहे आणि तो आता मिक्सरला लावून त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. तर हा किस आता आपण मिक्सरला टाकूया. मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये जरासं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर जरासं बारीक झालं की लगेच आपण एका ओके किंवा मलमल कपडा किंवा तुम्ही चाळणीवर पण चाळू शकता, गाळू शकता. तर हे बघा, हे सगळं आता आपण एका कॉटनच्या कपड्यावर काढून घेतलेलं आहे. तर आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेलं होतं त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते पण टाकलं आहे. तर हा मी एकदाच आपण ह्याचं दूध काढून घेणार आहोत. हा परत परत किस आपण वापरणार नाही आहोत, की परत परत वापरला ना की एक काय होते की दुसऱ्या ठिकाणी आपण वापरू नाही शकत. हा किस पुन्हा आपण दुसरीकडे वापरला तरी त्याची चव थोडी कमी होते. आणि अजून एक याचं कारण आहे की आपण पहिलाच जो हे घेणार आहोत त्याचं कारण हे आहे की थोडं थिकनेस होतो आपला मिल्कशेकचा, तर सॉरी जे शेक बनणार आहे त्याचा एक थिकनेस असा थिक होते, ते जरासं जाडसर असं क्रीमी क्रीमी टेक्स्चर येते. तर हे बघा, आता आपण शहाळ्यातलं पण पाणी काढून घेतलं आहे आणि खोबरं काढून घेतलं आहे.
तर जरा जाडसरच खोबरं आहे, भरपूर खोबरं निघाले. ह्याच्यातलं मी अर्धच वापरणार आहे, जास्त नाही वापरणार आहे. तर हे बघा, थोडंसं मी घेतलं आहे हे आणि ह्याचे तुकडे करून घेतलेत. तुकडे करून ह्यामध्ये आता आपण जे नारळाचं दूध काढलं होतं ते तुम्ही बघू शकता किती जाडं दूध आहे ते, एकदम असं थिक दूध काढलं आहे. तर हे दूध आता आपण टाकून त्यामध्ये थोडंसं एक चमचा कंडेन्स मिल्क टाकणार आहोत आणि हे टाकल्यानंतर थोडंसं आपण टाकणार आहोत शहाळ्याचं पाणी. शहाळ्याचं पाणी पण टाकणार आहोत. सगळंच असलं पाहिजे ना आपलं, जर आपण coconut shake बनवतो आहे तर सगळंच टाकलं पाहिजे. तर हे सगळं टाकून आपण ह्याला मस्त फिरवून घेतलं आहे. ह्याच्यात जे मी शहाळ्याचे तुकडे टाकले होते ते अगदी बारीक नाही केलेत, थोडे जाडसरच ठेवलेत मी. हां, आता हे गाळायचं वगैरे नाही आहे, हे असंच सर्व करायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास घेतली आहेत. एका ग्लासामध्ये आपण टाकणार आहोत सब्जा. तर एक चमचा मी इथे सब्जा टाकते, 1 ते 2 चमचे सब्जा टाकायचा आहे. सब्जा तुमच्या शरीरातली पूर्ण उष्णता काढून टाकण्याचं काम करते. तर सब्जा नक्की प्या तुम्ही उन्हाळ्यात, खूप छान रिझल्ट असतो आणि तुम्हाला पण फरक पडेल. तुम्ही हे करून बघा. तर हे सब आपण बघा आता किती क्रीमी असं हे coconut shake झालेलं आहे. तर दुसऱ्या ग्लासमध्ये आपण हे असंच काढणार आहोत, त्यामध्ये काहीच मिक्स नाही केलेलं आहे. हां, तर एक सब्ज्याचं केलं आहे आणि एक असंच केलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याचं पण वापरू शकता, तुम्ही त्यामध्ये रुअफचा पण वापरू शकता. तर फ्लेवर वेगवेगळे येतात, तर छान वाटते. तर हे तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तुम्ही चॅनलवर, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये आणि अशाच मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपीज घेऊन येत जाईन. तर पुन्हा भेटूया आपण. Take care, bye.